2 वाटी मैदा घेतलेला आहे. तर 1 चमचाभर आपण मीठ टाकणार आहोत, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि मोठे 4 चमचे तेल टाकणार आहोत. तर हे छानपैकी आपण चोळून घेऊया तेल. तर आपण एक कोबी पॅटीससाठी पीठ मळून घेणार आहोत. तर आपल्या पिठाचा मुटका व्हायला पाहिजे असं आपण पीठ चोळून घेणार आहोत तेलामध्ये. तर अशा प्रकारे आपल्या पिठाचा मुटका झालेला आहे. तर आपण थोडं पाणी करून आपण हे घट्ट घेऊन घट्ट मळून घेऊया. तर अशा प्रकारे आपण मळून घेत आहोत. तर आपलं पीठ अशा प्रकारे घट्ट मळून झालेलं आहे. तर अशा प्रकारे घट्ट मळून झालेलं आहे आपलं पीठ. एक अर्धा तास ठेवून देऊया आपण झाकून.
2 3 स्टार्ट.
इथे आपण 2 माप तेल टाकणार आहोत. तर अर्धा चमचा जिरे घेऊया. तर आपले जिरम गरम झालेले आहेत.
जिरं.
तर आपण इथे धणे पावडर टाकूया, अर्धा चमचा लाल तिखट टाकूया, अर्धा चमचा जिरे. तर एक कोबी आपण टाकून घेऊया.
तर आपण हे परतून घेऊया. 1 छोटा चमचा हळद घेणार आहोत, चवीपुरतं मीठ, तर थोडासा गरम मसाला टाकून घेणार आहोत. तर आपण थोडीशी हिंग टाकणार आहोत. तर हे बारीक गॅसवर ठेवून देऊया 5 मिनिट. तर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर हे आपलं पॅटीसाठी कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण 4 चमचे मैदा टाकणार आहोत. हे मोठा चमचा आहे म्हणून मी 3च चमचे घेतलेले आहेत. तरी आपण फिरवून घेऊया मैद्यामध्ये, पिठामध्ये. तर यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, 1 चमचाभर. तर अजून 1 चमचा आपण तेल टाकून घेणार आहोत. आपला साठा तयार झालेला आहे मैद्याचा.
तर या प्रकारे आपला साठा तयार झालेला आहे. ठेवून घेऊया. तर इथे मी एक पोलपाट घेतलेला आहे, थोडंसं मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर आपला गोळा काढून बघूया आपण. तर अशा प्रकारे मऊ झालेला आहे आपला गोळा. तर याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आपण लाटून घेऊया. तर याच्या आपण पोळ्या बनवून घेणार आहोत. जितकी पातळ होईल तितकी पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जास्त जाड पण नाही, जास्त पातळ लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता. तर इथे मी ताटाला पीठ लावणार आहे. तर आपले हे पोळी लाटून ताटावर ठेवून घेणार आहोत. तर इथे आपण पीठ लावून घेऊया. तर बाकीच्या पोळ्या पण मी तसंच लाटून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आपले हे चपाती लाटून झालेले आहे मैद्याची. तर आपण बघूया पुढे काय करायचं ते. आता मी एक इथे पोळी लाटून घेतलेली आहे, तर त्यावरती आपण हा साठा लावून घेणार आहोत. तर हे मी हातानेच लावून घेणार आहे. तर यावरती आपण पीठ लावून घेऊया. बाकीच्या पोळ्या पण आपण तसंच लावून घेणार आहोत. तर आपल्या सर्व पोळ्यांना साठा लावून झालेला आहे पॅटीस करण्यासाठी. तर आपण हे कडाने असे दाबून घेऊया. तर या पोळीला आपण असे रोल करून घेऊया अशा पद्धतीने. तर हे दाबून घेणार आहोत आपण. तर अशा प्रकारे आपला रोल तयार झालेला आहे. तर ते आपण कट करून घेणार आहोत.
तर या पद्धतीने आपण कापून घेऊया, कट करून. तर अशा प्रकारे आपले हे रोल कट करून झालेले आहेत. तर इथे आपलं पॅटीसमध्ये टाकायचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपलं कोबी प्याटीस करणार आहोत आपण. तर आपण तेल तापायला ठेवणार आहोत पॅटीस तळण्यासाठी. तर आपलं तेल गरम होईपर्यंत आपण पॅटीस करून घेऊया. तर हे दाबून घेणार आहोत आपण. तर अशा प्रकारे आपण आपली पोळी लाटून घेत आहोत. तर आपण हे चौकोन स्क्वेअरमध्ये कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण कट करून घेतलो आहोत. तर इथे आपण कडाने पाणी लावून घेणार आहोत. पाण्याचं बोट लावून घेणार आहोत कडाने. तर आपण इथे कोबी भरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे आपण चिटकवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे पूर्ण पॅटीस आपण सर्व तयार करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपण कापून घेतलेले आहेत, आपले पॅटीस तयार केलेले आहेत. तर आपण तळायला घेऊया. तर बघूया, चला आपण तेल तापले का बघूया. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण हे पॅटीस टाकून बघूया. तर हे पॅटीस आपण जास्त मोठ्या गॅसवर ठेवायचं नाही, तर हे मध्यम गॅसवरच आपण ठेवून तळणार आहोत. तर अशा प्रकारे आपली पॅटीस मस्त गोल्डन रंगावर तळून होत आलेली आहे. तर आपल्या पॅटीसला छानपैकी लेअर आलेले आहेत आणि मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. मस्त छान खरपूस असा आपला पॅटीस भाजून झालेला आहे. काढून घेऊया. तर हे पण टाकून घेऊया आपण. अशा प्रकारे आपले पॅटीस तयार झालेले आहेत. तर आपण एकदम छानपैकी खुसखुशीत खमंग असा आपला पॅटीस तयार झालेला आहे. ते पॅटीस तयार झालेले आहेत. तर तुम्हाला अजून एकदा मी एक पॅटीस बघा किती छान आवाज येतोय. मस्तपैकी आपला हा कोबी प्याटीस तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा, कमेंट करून सांगा.